बोलणं हे खरं खोट ठरतय र, बोलणं हे खरं खोट ठरतय र. गाव तिथं सारा कुटाणा घडतय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
भावा भावाची मारामारी, भावा भावाची मारामारी, भक्ती गंमत दुनिया सारी,
भक्ती गंमत दुनिया सारी, भक्ती गंमत दुनिया सारी,
भक्ती गंमत दुनिया सारी. धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र, धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
काय बाई इथंच लावलंय गवत बी भेटना. आता जाऊया तेवढं शेळ्या
संगो, हे संगो, संगो मी आलो. संगो माझ्या दिलाची राणी, कुठं बसलाय माझा काळजाचा तुकडा? ए संगे, संगे, इकडे गेली का?
येडाई पण लय चौकशी करते. डोळे फुटलेत का दिसेना? गवत आणायला गेलते. निघ चल पुढे. येडे डोक.
संगो, हे संगो, ए संगे, संगे, इकडे गेली का? संगे, हे संगे, या झाडाखाली बसली का? ही तू काय करतोय?
ए पाटील, काय करायला इकडं?
तुम्ही इथं काय करता? हा,
मी मी वाट बघावलोय.
सरपंच आमच्या हातून सत्तावीस कटोली तीस कटी, आमच्या तोंडचं काय बी घास घेऊ नका तुम्ही.
तुमचं इथं काय? ती सत्ता गेली गावात, इथं लोकांच्या वावरात काय करावं जोंधळ्यात तुम्ही?
हा
जोंधळ्यात सत्ता आहे का तुमची?
अहो सत्ता नाही, तुम्हाला चांगलं माहिती आहे मला काय बोलायचंय ती.
मग काय बोलायचं आहे?
हा म्हणूनच म्हणलं सत्ता आमची इस्कावली ती इस्कावली, दुसऱ्या बी आमच्या तोंडचा हात घास घेऊ नका.
यायला तर कळलं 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 मला. काय जोंधळ्यात तुमचा प्रकार?
कुठं काय जुंधळात भिजलंय का बघायला आलतो.
थांबा जरा. कोणाचा लोकांचा जोंधळा भिजवाय तुमचं काय काम आहे?
पाणी पाहिजे.
कशाने भिजवला?
अहो पाटील मी काय बी करीन गावचं.
बिगर लाईटी मोटर आणली का जोंधळ्यात फवारा मारायला?
हा तुम्ही तुम्ही काय करत होता इथं?
हा, मी मोजणी करलो या वावराची.
तुम्ही काय करत होता इथं? किती मोजता आणि किती मोप काढता मला माहिती आहे चांगलं.
पाच मिनिट थांबा, यायला सगळे पंच लोक.
हा हा माझ्या प्रत्येक टायमाला प्रत्येक कशात ढवळढवळ करायची ना सांगून ठेवतो.
हा, आता करतोय पद्धतशीर, काय करायचं समज कळलंय मला.
हा
हो आगाव आता बोलू नका पाटील तुम्ही.
बसा आता आता खरा आगीचा टेंबा आलाय, गपची बसा.
तुम्ही कशाला?
थांबा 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 थांबा.
हा हीच कमी होत आता.
हो
हा काय वाजता इकडे कुठं?
काय मला काय तुम्हा दोघांचं गणितच कळत नाही. इकडं कडवळ दोन्ही बी गावातलं वाघ इथं हजर झाल्या तर. हा काय भानगड आहे काय?
माझं काम होतं, गावचा सरपंच आहे मी, कामानिमित्त आलो इकडं.
काय अरे आम्ही काय बिनकामी फिरतो
हा
माझं काम होतं इथं.
काय? हा
हा
आता कोण बिनकामी फिरते, कोण काय करते, माझं काम आहे तुला कळत थोडं वेळ, पण ह्या पाटलाच जुंधळ्यात काय काम होतं हे हुडकून काढावं लागेल बघ तुला आता वाजता.
आईला मी बनवते गोळा करीत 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 वावरा वावराने इथं आलोय तर जिथं बघल तिथं सरपंच नाही तर पाटील आहेच.
अरे मग काय गावकी का तू करणार आहेस काय?
हा
हा पाटील सरपंच गावकी करणार की?
अरे मग वर तोंड करून कडवळात काय हिंडताय लागावं? हा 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 मापात राहा.
हे वाजता रे मापात राहा ना तर हिशोबच करीन तुझा.
तुला ए संध्याकाळी ह्यांनी मला खुलासाच करावा लागेल.
खरं बोलल्यावर करा लागतं काय? कशाचा?
दाजी पैसे घेणार आहे मी.
हा
लोकाच्या जोंधळ्यात त्यांचं काम काय आहे ते बघ, दोतारवर झाले मग.
हे बघा तुमच्या दोघाचं काय बी असू द्या, ह्या कडवळातली काय भानगड आहे तेवढी सांगा.
अरे काय कडवळ वलं झालंय, कडवळाला पाणी दिले त्यात दोर तर भिजले, काहीतरी आपलं बोलत बसायला का तुझ्या आईला
हा हा
हा
तुझ्या.
काय तर पाणी
नाही नाही
काय कुणाला सांगायचं काय
मुरतंय.
पाटील, पाणी चांगलं मुरालंय काय तर.
करणार माझं? हे
हा यावं एवढं का पळ काढायला?
हा
हा
तू सापड पुन्हा बघ.
मी काय म्हणतो असतं रे,
होय सरपंच, कसा पळायला काय तर भानगड आहे
भानगड काय तर हाय ती मला कळते. मला म्हणतोय तुम्ही कशाला, मी कामानिमित्त आलो इथं, माझं काय काम आहे?
हो सरपंच,
हा हो का आला पांडू, बोल पांडू.
काय?
ती कधी येते ती?
ते त्या भाऊ गेलाय स- पुण्याला, ते मोजणी कॅन्सल झाली.
मग झक मला सांगायचं का मला?
अहो तुम्हाला उडकीत उडकीत इकडं हितवर आलोय.
आता मी डायरेक्ट तुम्हाला टाइम दिलो हितो तू म्हणले होते शेतात, हुडकायची काय गरज आहे मला?
मग आलोयच की इथं उडकीत.
काय धंद
साहेब नाही म्हणलं.
आवा वा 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 सरपंच चुकलं बरं का, चुकलं बरं का.
तुला काय वाटलं होतं?
हा मला मी तिसराच संशय खाल्ला बरं का.
बोलायला का खेळ मारीन की.
नऊ तास या बघा कसं आहे, मोजणीसाठी आलता होय.
हा सरपंचाला
मला वाटलं पाटलासारखं तुम्ही बी.
चल ही भानगड बघ काय केली तिनं पाटलानं.
बर बर, नाही नाही त्याचा स्वच्छ मोक्षच लावू आपण.
अरे काय उन्हाचं बोंबलत फिरतोय, ऊन लागत नाही काय? संगीत दिसली काय? कुठं आहे कुठं आहे कुठं आहे? घरी गेली काय? घरी गेली? या आईला मी बोंबलत उगाच इकडे फिरतोय. जा, कशी नशीब फळफळते कोणाला माहिती आहे, ज्या आईला कुठं जाईल तिकडं असलंच आहे. चला.
हा हा बोल की. नाही ग बाई. हा हा अगं बाई आता जेवण करून बसली. ते घरातले गरम व्हायला लागले म्हणून आपल्या आले झाडाखाली बसायला. काय खुश खबर आहे? जमलं होय बाई, बरं झालं की अगं इथं लोकांच्या लेकरांना लवकर पुरी भेट नाहीत. हा हा आणि त्या पहिलीच काय झालं ग? हा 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 जाऊ दे, तिच्या काय नाकात मोती ओवलाय. हम्म ती येत असती बघ. हम्म बर, आता तुझ्या पोराचं जमलंय म्हणल्यावर तुझ्या पोराला पण नीट सांग राहिला. दारू बिरू पिऊ नको म्हणाव, चांगलं सांभाळते. लोकांचं लेकरू आणलेलं असतंय घरात, इथं लोकांच्या लेकराला पुरी भेट नाहीत. हा अगं येणार की ग, येणार येणार, चांगला पाच दिवसाच्या हळदीला येणार बघ. पाच दिवस निवांत बसून खाणार राहणार, हळदी बिळदी करणार आणि मग येणार. चांगले पाच दिवस राहणार तुझ्यापाशी. नाही ग, आणखीन लय काम पडलेत बघ घरी. हा बरं थांब थांब, मी तुला पाच मिनिटांनी फोन करतो. थांब, ठेव ग, पाचच मिनिटांनी. काय सरपंच, काय काम निघलं आमच्या गावात?
बोला. आल तू तुमच्याकडेच काम घेऊन. उतर रे.
काय काम आहे?
आलो काय तर काम घेऊन.
अहो इकडं आलं म्हणजे सरपंचाचं तुमच्याकडेच काम राहणार की.
मी तुम्हाला पहिलंच सांगितलंय, पाटलाचं काम संपल्याशिवाय मला काय सवड नाही.
अगं ते कसलं काम मी आणलेलं काम कसलं? हा तू त्या कामाच्या ह्याची आहे का? तुझ्या ह्याला शोभणारं काम आणलंय मी.
आता होय
तुम्हाला तुम्हाला आता सगळे मॅडम म्हणणार, मॅडम गाव.
बर, आणि असलं
हा कुणाच्या बांधाला जायचं नाही, काळ्या वावरा जायचं नाही, माती तुझ्या पायाला लागायला नाही पाहिजे.
नाही.
असलं काम आणलंय, नुसतं चकाचक फरशीवर फिरायचं खुर्चीत बसून
हा,
तो बया कसलं काम आहे असलं
आणलंय असं. मग त्यासाठी तर आलोय मी. सोन्याची परका आम्हाला चांगली कळते ग.
सांगा.
गाव आता मॅडमच म्हणणार तुम्हाला.
हा तुला आता मॅडम करायची आहे. आपल्याकडं प्रौढ शिक्षण निघले म्हणजे म्हाताऱ्या माणसांना शाळा शिकवायची, त्यासाठी तुला मॅडम करायचं आता.
हम्म बर,
तू शिक्षण झालं किती?
शिक्षण बघा झाले आपलं शिकवण्यापुरतं.
जाऊ दे, मी आहेच की शेवटी ॲडजस्ट करायला. हो
काय?
सरपंच असल्यावर टेन्शन घेऊ नका, किती पण शाळा होत्या तुमची, दहावी हो अगर बारावी हो.
तुला आता सरकारी तुला सरकारी मॅडम केले, तुला सरकारी काम जायचं आणि एक तास काम संध्याकाळी, पगार घे म्हणून नाही.
हम्म हम्म बर,
हां, आणि शासनाच्या सगळ्या फॅसिलिटी तुला.
चांगलं आहे की काम मग.
हां, मग त्यासाठी आल तू. परत आता इथनं पुढं कोणाच्या कसल्या कामाला जायचं नाही, कळलं?
बाय.
मग तुमची तयारी आहे का? तुमची तयारी असली तर माझं खंबीर आहे, मी बाकी सगळं करून घेतो.
हो, असल्या कामासाठी मी डोळे झाकून तयार आहे.
अहो पण त्या पाटलाच्या कामाचं काय?
पाटील गेला उडत.
उ- उडत गेला.
हा मग काय आहे, काय करायचंय? नुसतं खुरपायचं आहे, इथं शिकवायचंय मग.
बर बर ठीक आहे, चालतंय मग.
मग पक्का समजू का?
होय होय, पक्क.
मग उद्या सकाळी तू शाळेचा दाखला घेऊन ऑफिसला यायचं आणि येताना मोकळं यायचं नाही, पेढ घेऊन यायचं, पेढ.
हा हा हा.
बरं येऊ का?
होय होय होय
आता उद्यापासून मॅडम. हा
होय होय मॅडम.
नुसत्या मॅडम नाही, प्रौढ शिक्षणच्या मॅडम.
हा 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 तेच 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 म्हणायचं होतं तसं.
गावात गावात संगीता मॅडम म्हणणार, संगीता मॅडम समोर.
आता उद्यापासून सगळं गाव मॅडम मॅडम म्हणतो.
बघू आता उद्या घेऊन जावं दाखला बिकला.
झालं का जेवण? तिकडं घराकडे बघितलं, घर लावलेलंच आहे, म्हणलं इकडं आज चाल.
गरम व्हायला होतं तिकडं.
गरम व्हायला लागलं तो. हा आता ऊन आता खायला उठलंय. हा लय दगदग वाढली.
मग काय आहे तर.
आता मळ्याकडे गेलतो,
हा,
आधीच रखरखन, त्यात पुन्हा तुम्ही बी तिथं नाही. शेत कसं खायला उठलंय बघा.
त्यात काय झालं आता?
अहो त्या शेताला बी माणसाची सवय लागली, आम्हाला बी सवय लागली. शेतात म्हणजे माणसं बघायची, मजुरं बिजुरं मजुरं असल्याशिवाय.
मग मजूर मजूर असतील की शेतात?
हा तेच की. अहो ते आम्ही तुम्हाला मेन कशामुळे केलं केलं का नाही?
हा, मग असतील की.
सगळ्यांचं मागं पुढं बघायचं, हिशोब पाणी बघायचं.
कशाच मेन? होय होय, एकटीला कुठं तर पाठवलंय खुरपायला.
हा हा बरं, आम्ही तुम्हाला म्हणलो होतो का नाही, आम्ही सांच्याला पैसे घेऊन येतो, पण सांच्याला जमलं नाही. आता आम्ही पाटील माणसं, काय थोडी कामं असते ते का? गावकी करायची, गावचं सगळं बघायचं आणि मग पुन्हा आपलं. म्हणून म्हटलं शेतात गाठ पडल, तुम्ही शेताकडं काय फिरकलाच नाही, म्हणून डायरेक्ट घरी जाऊन भेट घेऊन पैसे द्यावं म्हणलं. कसं असतं, पैशासाठी कामं करतात का नाही माणसं? आयला कुठे गेलं पैसे? आहेत वाटतं, आहेत. आणि आता हिशोब देतो आजचा. आता येता, आता आलं तरी दिवसाची हजेरी लावतो का उद्या येता? लय कामं पडली शेतात, तुमच्याशिवाय कामं पूर्ण होणार नाही ती. आणि पाटलाच्या शेताला तुमच्याशिवाय शोभा बी नाही. हा
तर पाटील, मला असं सांगायचंय तुम्हाला,
काही सांगू नका, काही सांगू नका, मला तुमचं सगळं कळलं, मला तुमचं सगळं कळलं, मनाची वाचा जाणतो आम्ही.
ऐकून तर घ्या हो, ऐकून घ्या हो माझं, ऐकून घ्यायला पैसे नाही.
बरं बोला बोला, बरं बोला बोला बोला.
तर मला असं सांगायचंय, मी काय तुमच्या शेतात उद्यापासून येणार नाही.
हा
तुमचं काम तिकडच पेटवा.
नाही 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 संगीताबाई, असं अजिबात बोलायचं नाही. अहो एवढं तोडून बोलू नका, अहो आमची मर्जी आहे तुमच्यावर.
आपण मला यायचंच नाही. काय बळजबरी लावली माझ्यावर?
अहो मग कोण बघणार एवढा सगळा पाटलाचा राडा? एवढा पाटलाचा पसारा पडलाय ती सगळा तुमच्या जीवावर पडलाय, माहिती आहे का तुम्हाला?
आहे भरपूर भरपूर आहेत की गावात बाया.
भरपूर नाही, तुमच्यासारखं कोणी आपल्यावर आपल्यावानी काम करत नाही आमच्या शेतामध्ये.
अहो मला काही जमत नाही,
का जमत नाही पण? काय जमत नाही? असं बसून काय कसं कसं जमणार, कसं घर भागणार? हातावरचं पोट आपलं करल तवा खावं, तोंडाच्या घासाची गाठ पडती. बरोबर आहे का नाही?
काही गरज नाही मला. आता सरपंच चालतं बोलायला.
कोण आलत?
सरपंच
कोण आलत?
सरपंच
आईला म्हणून तर संख्या अलीकडे नीट बोलत आहे, सरपंच इकडे यायला लागला होय. आईला हिच्या सरपंच पद हिसकावलं ते हिसकावलं ना आता असलं. काय म्हणला? काय म्हणला?
काय म्हणलं म्हणजे तुम्हाला काय घेणं देणं आहे त्याच्यावरून?
अहो सरपंच काय म्हणला? त्याचं काय हित काम? मी असताना त्याला माहिती आहे का ना तुम्ही आमच्या शेतामध्ये काम करता ते? ह्या बाका आपल्या शेतात कामं भरपूर आहेत, त्याच्याकडे तुम्ही कामाला जायचं नाही.
सरपंच मला चांगल्यासाठी चालतं सांगायला, त्याला पण वाटतं माझं चांगलं व्हावं म्हणून.
सरपंचाला तुमचं चांगलं वास वाटतंय.
हा मग
अहो काय येड का खोळ तुम्ही? अहो नालायक माणूस आहे, नालायक माणूस आहे, वाईट नजर आहे त्याची तुमच्यावर.
कशाची वाईट नजर? त्यानं मला गव्हर्नमेंट जॉब आणलाय, गव्हर्नमेंट.
गव्हर्नमेंट तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब म्हणजे
हा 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 आणि ते पण फक्त एक तास शिकवायचं फक्त रात्री.
शाळा शिकवणार तुम्ही?
हा हा
आईला मॅडम झाली म्हणून. आणि तुम्ही कुठल्या शाळेत जायचं म्हणणार?
ती काहीतरी स्कीम निघली, प्रौढ प्रौढ लोकांना शिकवायचं, म्हाताऱ्या माणसांना शिकवायचं.
मला सांगा कुठलं त्याचा कामाचं घेऊन बसलाय? उगं टेम्पररी काम असतंय, उगं महिना दोन महिने तुम्हाला नादी लावल ती. आपल्याकडं कसं फिक्स काम आहे आणि आपल्या तुम्हाला तर माहिती आहे आपल्या शेतात काम
ते तर माझं <clears throat> जन्मभराचं काम आहे. मी रिटायर जरी झाले तरी पेन्सिल खायलाय.
लय मोठं मोठं गोका लागले, हाना लागले त्याच्या आईला, त्याच्या त्या सरपंचाच्या अशी आग लावली होय. पण आता मी काय म्हणतो, तुमचं कधी चालू व्हायचं तवर तर या बघा, असं नका तोडू नको बोलू. बरं मी काय म्हणतो, पार्ट टाइम जॉब करा. संचाला शिक्षण आहे का नाही? तुम्ही दिवसा आमच्या शेतात या की.
हो मी तेवढं मला पगार परवडते, पगार एवढी मोठी आहे.
आव रातच्याला शाळा आहे, तुम्ही दिवसाला आमच्याकडे या.
मला नाही ते त्या तुमच्या शेतात यायचं त्या माती बीतीत हात घालायचं आणि खुरपायचं फिरपायचं, मला नाही जमत तसलं काय आता.
म्हणजे आता शाळा शिकवणार?
हा आता शाळा
या आईला सगळ्या गावाला आम्ही शाळा शिकवली, आता आम्हाला शिकवणार. चालतंय.
पगार
हा पगार आता येणार ना व? मी वाट बघतो. येऊ का मग?
आणि पगार हा
हा पगार राहिला होय. आता काय तुम्ही पगारदारीन झाला म्हटल्यावर आता ह्या पगाराचं कुठलं तुम्हाला आलंय आपरो?
तरी मी तिथं काम केलेलं आहे की पगार.
बघा ह्या बघा, हे तुमचा हिशोब.
यायचं शेतात बरं का, मी वाट बघणार बघा, मी वाट बघणार.
पिटू दे तिकडे.
संगीताबाई, डोक्यात राग घालून घ्यायची नाही.
ह्याच्यात कमी आहे तरी.
याकी पुढच्या बारीने देतो.
काय पुढच्या बारे मी येणार बिणार नाही, माझा पगार देऊन जावा.
पाट तुम्ही संगीताबाई पाटलाच्या शेताची शोभा तुम्ही येणार आणि येणार आणि मी वाट बघणार.
काय बावळट मेंटल जाई पाटील, खरं येड जाऊ पाटील. अगं जेडे काय करते ग?
आता आली काय तू?
अगं मगापासून हाका मारते तुला तिकडून.
काय करत होती सरपंच तिथं तुझ्यापाशी?
तुझं तेवढ्यावर बरं लक्ष असतंय ग.
गप्प बाय तू तर. एकदा सरपंच येत आहे, एकदा पाटील येत आहे, काय असलं नवीनच.
आता बघ तुला काय सांगायचं, थांब जरा. पाटील आलता पगार द्यायला.
कसला पगार?
तुझ्या रानात काम नव्हतं केलं मी.
हा हा, दिली का मग?
हा दिली की.
मग एवढ्या उशीर बसतात का बोलत तुला?
अगं ऐक की, ती सरपंच आला, सरपंच म्हणला तुम्ही खुरपायला जाऊ नका म्हणला, तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब आहे म्हणला.
त्याच्या काय नादी लागती की माणूस पहिलेच गावात बरबाद झाला, तुला माहिती आहे ना?
सरपंच होय?
मग
नाही गो, माझ्या कानावर काही नाही आलं. मग ती पाटील म्हणत होता आमच्याच शेतात या.
चांगला आहे.
मग म्हणलं तुमच्या शेतात मला जमणार नाही बघा. म्हणला कसं काय जमणार नाही? मग म्हणलं आता मला गव्हर्नमेंट सरकारी नोकरी सरपंचनं लावून दिली, तर ती बी म्हणताय त्याच्या काही नादी लागताय.
हम्म हम्म. बरं ती जाऊ दे, माझ्या डोक्यात बघ ना लय खाजवायला लागले डोकं. वाद झालेत का बघ ना.
अगं काय आहे, मी मॅडम झाले आता, मला लागायला सांगायलेच वय बाबा गायला.
अयो मॅडम, कुठून मॅडम दिसते तू?
हा मग
वा, म्हणजे ती दोन मिनिटं तुला प्रेमाने बोलून तू मॅडमच झाली का लगेच?
होणार.
चांगलंय.
बरं ये, मी शेवटचं बघणार आहे.
हा बघ.
हा काय बी नसतंय पण उगाचच बघायला सांगते एक पोरगी, मला डोकं झालतं हिच्यावर.
अगं ती खाजवायच लागली रात्रीपासून.
जेडे माझ्या आयुष्याचं कल्याणच झालं बघ.
बोल ना. अगं मान तुटन ना माझी.
ए अगं एकतर बघा ती बघा वरण मान तुटल.
मग किती एवढं ओढायचं असतंय काय?
पण मी तुला काय म्हणले माहितीये?
हा बोल.
अगं माझ्या आयुष्याचं कल्याणच झालं की.
कसं काय?
बघ की आता ती उद्या सरपंच म्हणलंय की कागदपत्र घेऊन या आणि पेढ घेऊन या. आता जाते बघू उद्याच्याला काय होतंय काय माहिती.
काय त्याच्या नादी लागायला लागली.
काय ए काय त्याच्या नाही बघू खरं काय आणि खोटं काय उद्या केल्यावरच कळतंय ऑफिसला.
बर बर जा मग, नीट जा.
नीट कुठं का असं का बोलली मला?
नीट जा म्हणलं ग. असंच असंच जा म्हणलं नीट.
बरं ती जाऊ दे, त्या पांड्याचा विषय कुठवर आले?
हा बोल. त्या पांड्याचं नाव काढू नका माझ्यापाशी, तू नीट सांगते.
अहो बया, आधी तर तू लय त्याच्या मागं फिरत होतीस की.
हम्म. कुठला पांड्या मी ओळखत नाही अजिबात.
खरंच ओळखत नाही का?
हे नाही ओळखत मी.
हम्म, माहित आहे आम्हाला, ओळखतीस.
आणि त्याच्या नादी बी लागायचं नको. ती गंजडी छी.
होय होय होय. गज गजडी आहे काय ते?
मग
अगो नगरपालिकेत नोकरी आहे की त्याला पाणी सोडायची.
असू दे, असू दे.
पाणी सोडायची आहे का लाईटीवरची आहे?
मला काय माहिती, तुलाच माहिती आहे. तुला तूच बोलती मला, तुलाच माहिती असेल.
होय, मी बोलते त्याला चोवीस तास, तुझ्यासारखी नाही मी मागं फिरत त्या मागं.
हम्म हम्म नाही, मी दररोज कामधंदा सोडते, त्या पाठीमागे हिंडते ना आता. तेवढंच काम आता राहिलेलं आता. ती स्वतःला लय भारी समजते.
होय.
आज रस्त्याने जाताना बघतेस ना कसं करते ती.
जिथं पोरी भेट नाही ते बी सारखं त्याला कळ नाही काय.
बरं राहू दे, बास कर, जाऊ दे. जा, तुला काम असेल तर जा. उग मला डोकं खाऊ नको बिन कामाचं.
अगं तू बसून बसून माझं खाल्लंच डोकं, मी तुझं खाल्लं नाही, मी जेवण करून आले.
जा उठ, तो तुझ्या घरी.
चांगलीच आहे की ग, चांगलं सांगायला गेल्यावर लई हे करते ती. माझी चप्पल कुठे गेली?
तू जा. मला माहिती ना, बाहेर तिकडं सोडली असेल बघ तुझा.
मला चप्पल आणून दे परत घरी.
घेऊन जा.
घेऊन जा, काय घेऊन जा, आणून दे.
काय पण बोलती इथं येऊन, तसलं डोकं खाती. पहिलं तर आम्हाला काम धंदा टेन्शन आहे तर.
गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.